आपण पाहत आहात Ishara news. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार, हृदय हॉल, स्पाइन रोड, मोशी, पिंपरी चिंचवड, पुणे. मराठवाडा युवा मंच आयोजित भव्य रक्तदान शिबिर आणि महिलांसाठी हळदी कुंकू असा एकत्रित कार्यक्रम पार पडला. मराठवाडा युवा मंच ही पुणे, पिंपरी चिंचवड परिसरात गेली तेरा वर्षे झाले सातत्याने सामाजिक उपक्रम राबवत असते. या उपक्रमात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक, आरोग्यविषय, औद्योगिक, सांस्कृतिक महोत्सव, पर्यावरण, झाडे लावणे, दुष्काळ पूरग्रस्तांना मदत, तसेच मराठवाड्यातील विविध मान्यवरांना त्यांच्या उत्कृष्ट कामाबद्दल मराठवाडा गौरव पुरस्कार इत्यादी असे विविध उपक्रम राबवत असतात. यातील आरोग्यविषयक रक्तदान हा महत्त्वाचा उपक्रम असतो. त्याचबरोबर महिलांना पुढाकार मिळण्यासाठी हळदी कुंकू हा उपक्रम राबवण्यात येतो. हा पूर्ण कार्यक्रम मराठवाडा युवा मंचची महिला आघाडी पार पाडत असते. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर नीना बोराडे मॅडम यांनी रक्तदान हा सामाजिक उपक्रम किती महत्त्वाचा आहे आणि त्याच्या जोडीला महिला हा कार्यक्रम पुढाकार घेऊन पार पाडत असतात, हे खूप कौतुकाचं आहे असं सांगितलं. तसेच डॉक्टर रत्नमाला मेळगुंदे मॅडम यांनी आजची आरोग्यविषयक परिस्थिती काय आहे आणि रक्तदानाची वाढती गरज किती आहे हे सांगितलं. तर डॉक्टर रंजना पवार पाटील मॅडम यांनी मराठवाडा युवा मंचच्या कार्याचं कौतुक करून महिला कशी पुढे जाते याविषयी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात डॉक्टर श्री श्याम शिंदे, श्री राजेंद्र कोरे साहेब, श्री रामदास बिरासदर सर, डॉक्टर श्री रवींद्र जवळगे, डॉक्टर सौ सुप्रिया लंके पिल्लेवार मॅडम, सौ गीतांजली भिसे मॅडम यांनी मराठवाडा युवा मंचचा सामाजिक प्रवास व संघटना कशी काम करते याचे महत्त्व सांगितलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ रसिका योगेश निर्मळे यांनी केलं. तसेच कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ अंकिता ओंकार चिमेगावे आणि आभार सौ श्रद्धा पांडुरंग शेळके यांनी मानलं. कार्यक्रमासाठी उपस्थिती म्हणून मराठवाडा युवा मंच अध्यक्ष व युवा मंचचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. महिलांनीही त्यांचा हळदी कुंकू कार्यक्रम अतिशय आनंदाने साजरा केला. सलग तेरा वर्ष मराठवाडा युवा मंचने साठ बॅग रक्त संकलनासाठी पिंपरी सेरोलॉजी लॅब यांना संधी दिल्यामुळे पिंपरी सेरोलॉजी लॅबतर्फे मराठवाडा युवा मंचला पुरस्कार, ट्रॉफी देऊन डॉक्टर श्री दीपक पाटील यांच्याकडून गौरवण्यात आलं. अनेक रक्तदात्यांनी या उपक्रमात सहभाग घेऊन रक्तदानासारखे महत्त्वाचे सामाजिक कार्य पार पाडले.